तर मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल थंबनेल आणि टायटलवरून की प्रियंकाची आजी हे वारल्यात. तर मला दोन तीन मुद्दे मांडायचे आहेत आवर्जून की बघा ना, एखाद्या व्यक्तीमुळं किती जणांना बोलणं खावं लागतंय. तर तुम्ही म्हणसाल काय संभव, तर बघा प्रियंकाची आजी आम्ही रविवारी बघायला गेलो आणि सोमवारी सकाळ तर अशी खबर आली की आजी देवाघरी गेल्या या म्हणून. मग त्या टायमिंगला कोण कोण गेलं तिथं, हिला नेलं का नाही. तिथं गेल्यानंतर अशी मयत जळत होती आणि मी त्या माणसात बसलो होतो आणि त्या माणसांची चर्चा गावातली जी माझ्या सासूबद्दल झाली, त्यांना माहीतच नाही मी त्यांचा जावई आहे. ती गोष्टी काय. आणि ही जी आजी, ही जी लाडकी आणि आजीची ही लाडकी, हिला लाडांछगी म्हणत होते. एखाद्या माणसाचा जीव जर एखाद्यासाठी जायचा थांबला किंवा गुटमळला, ते आल्याशिवाय जाऊ शकत नाही, असा एक प्रकार झालेला एक थोडा आम्हाला अनुभवलं. आणि काल माती झाली, मी मातीला गेलो, मी तिथला व्हिडिओ घेतला नाही, मी कसं गेलो काय झालं, तर ही दोन तीन मुद्दे मला मांडायच्यात. आणि खास करून सासूबाई जर माझ्या व्हिडिओ बघत असलं तर त्यांनी आवश्यक बघावं आणि कुठंतरी जणायचं नाही मनाची तरी धरून कमीत कमी सावडायला तरी यावं, एवढी विनंती. तर ऐका काय किस्सं झालं, काय माझ्या कानी शब्द पडलं, माझ्या सासूबद्दल काय म्हणली तिथली माणसं. म्हातारीचा जीव तडपडून कसा गेला माझ्या समोर झालेला आहे. तर बघा आजी ही जी लाडकी आणि ही पण आजीची लय लाडकी छगू म्हणून बोलत होती. तर लगीन झालतं त्या टायमिंगला तुम्हाला सांगतो दिसत वगैरे होतं समज सविस्तर. आणि या वर्षा दोन वर्षामध्ये दिसायचंच बंद झालं, चार वर्ष झालं दिसतच नव्हतं.
चार वर्ष झाले.
तर एका जागेवरती होत्या, नंतर काहीतरी कुठंतरी चालायला लागल्या तर ती पल्ल्या ती बसून एका जागेवरती होत्या. आणि ह्या दिवाळीपासून तुम्हाला सांगतो त्यांनी पूर्ण अन्न पाणी सोडलं होतं. आता वय झालं म्हणल्यावर काय माणूस हीच होणार ना. मग समधी येऊन गेली, समधी यायची बघायची, यायची बघायची, जायची. नातवंड गेली, सुना गेल्या, तुम्हाला सांगतो लिकी गेल्या, समधी फक्त आमची जोड राहिली होती. मग प्रियंकाने मी ठरवलं की जायला लागतंय, आज जाईन उद्या जाईन. आम्हाला वरच्यावर मी पुण्याला गेलो इकडं तिकडं आणि फायनली मी गेलो. आम्ही गेल्यानंतर तिथली सिच्युएशन अशी होती की असं खाली फरशीवरची म्हातारी, तुम्हाला सांगतो आजी, कडन चादर लावलेली, साईडनी चादर लावली, इकडनं चादर लावली आतमध्ये, आणि तीन लिकी तिच्या, तीन का दोन होत्या,
तीन पण दोन होत्या.
दोन लिकी तिथंच होत्या तिला राखण. तर म्हातारी एवढी उळायची मित्रांनो, एवढी उळायची. तर मी गेल्यानंतर तुम्हाला सांगतो, आम्हाला त्यांनी चहा पाणी केलं, नको म्हणलं चहा पाणी. तर म्हणलं चुलती कुठे, हिची चुलती आणि भाभी तर रानात होती. मी रानात गेलो, भाभी आल्या. तुम्ही ती व्हिडिओमध्ये मी जस्ट दाखवलं नाही तुम्हाला, कारण अशी दुःखाचं हे म्हणून नाही घेतलं, ते बरोबर दिसत नाही. आपण जावं आहे पाहुण्या रावळ्यात जाऊन आपल्या घरचं कसं का असं कसं सुखं जळतं आणि ओलं पण जळतं, बाहेर नाही ना. तेवढं काळजी घेतली पाहिजे आपण, तेवढी मी घेतली. आणि म्हातारी फक्त इवळायची, तर पडायची. तर मला तिथल्या तिचे लिकी म्हणल्या बघणं बघा, म्हणली पाहुणं देव पण कसा आहे, सहजासहज जीव पण घालवत नाही, नेत पण नाही, किती तड पडतोय, किती तळमळा घेतोय. म्हातारी नुसतं वरडायचे वरडायचे. म्हणली काल दोन दिवसापासून तर ही बधीर झाली, तिला ऐकू येत नाही काय नाही. आणि प्रियंका आतमध्ये गेली, छगा आली छगा, हां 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 कळत होतं. आणि नुसतं वरडायचे, तर तर पडायची ह्या अंगावर त्या अंगावर, हिकडनं तिकडनं. आम्हाला लय बेकार वाटलं मित्रांनो, लय बेकार वाटलं.
ते बघू पण वाटत नव्हतं, अशी पोटात आग पडायची बघितलं नुसतं.
तडपडत होते नुसतं, जीव तर जात नव्हता, तडपडत होते. आम्ही संध्याकाळ सात वाजेपर्यंत सहा वाजेपर्यंत तिथं होतो. तिथनं आम्ही घरी आलो बारामतीला. आल्यानंतर रातभर आम्ही तीच विचार करत होतो, बाबा आजीला भेटलो काय, म्हणजे प्रत्येकाला आलंय वाटेल म्हणजे जायचंय पण एक ना एक दिवस. कोण कसं जगलं कोण कसं नाही जगलं काय माहीत नाही, पण प्रत्येक आलंय म्हणजे जायचंय. तर सकाळ तुम्हाला सांगतो एक दहा अकरा वाजता फोन आला हिच्या भावाचा की दाजी दाजी आजी एक्सपायर झाल्यात, तर तुम्हाला यायला लागतंय. मग प्रियंका मागे लागली. प्रियंकाला म्हणलं ही बघ रात्रीच आपण भेटून आलोय, चार चार लेकरं हिन राधू पण शाळेत गेली, या काही नाही नियोजन होत, नको काय करू, मला पट दिसणं जाऊ दे, मी जातो जिंतीतनं दाजीला घेतो आणि माती करून येतो, तुला सावडाय नेतो, जमतंय म्हणली. कस तरी हिला सांगितलं समजा. आणि ही भीती पण असं काय, आता ही पालीला ह्याला किडू मुंगीला भीती, मेलेल्या माणसाला लय भीती, मग नको म्हणलं उगं लहान लेकरू आहे, नाही नेलं मी. मग इथून मी गेलो, दाजीला कॉल केला, जिंतीतनं दाजीला घेतलं. काल गेलो, हिचं दोन चुलत भाव, हिच्या बहिणी, तिच्या काय आत्या, हिचं वडील, हिचा भाव, सारी आलती माहितीला. गेल्यानंतर बोललं चाललो वगैरे समजा झालं आणि हिच्याच रानात खालीमध्ये नेलं आणि तिथं माती झाली. असं इकडं सरांना पेटवलं होतं, असं बसलो होतो, माणसाच्या गप्पा होत्या की बाबा खरंच ह्या मोठी जोडीने भाभीने आणि बापूने म्हातारी सांभाळले, मग पाठीमागं नुसतं मी ऐकत होतो बा नावं लोक नावं ठेवत्यात किंवा नावं घेत्यात चांगलं केलेलं, ते मी स्वतः ऐकलं. म्हणत होती माणसं की असं आयला खरंच म्हातारे ह्यांनी सांभाळले बरं का. कसं असतं गाड्याचं कर्तव्य बाहेरचं असतं, पण घरात बायचं लक्ष पाहिजे, बाईवर समजा डिपेंड असतं बाकीच्या काय गोष्टी. तर खरंच सोन्याचा घास घातला आणि शेवटपर्यंत तिला कुठलाही त्रास न शब्दाला माघारी कुठल्या कशाला कंटाळली ते दवाखान्याला चांगलं सांभाळ. आज त्यांचं मी चार माणसात नाव ऐकलं, भारी वाटलं. हिच्या चुलत्याचं हिच्या चुलतीचं नाव ऐकलं, पण हिच्या आईचं आणि माझ्या सासूचं असं नाव त्यांनी काढलं. बाबा विष्णू, विष्णू म्हणजे हिचं वडील आल्यात का इथं, तिची लिकी आल्यात का, जावई आल्यात का काय माहीत बाबा, जावाई नाही पण लिकी पण काय दिसा नाहीत, कारण पूजा आणि माझं साडूभाऊ पण आलं नव्हतं मातीला, तर ते पण आजार होते, दवाखान्यात होते,
दवाखान्यात ॲडमिट होते.
ते बघून आले ते. तर काय बाबा म्हणले त्यांचं तर काय कळा नाही, ते कुठे आहेत काय आता, तिथं चर्चा मायापाशीच बघा ना माणसं इकडे हे होतं तरी ते चांगलं चांगल्याला चांगलं म्हणतात, लोक कधीच कोणाला वाईट बोलत नाही, जी असेल तीच बोलत असतात. तर तिथं अशी म्हणत होती बाबा आता हा कुठे आहे, म्हणले कोर्टेला आहे, अशा अशा ठिकाणी कामाला हे ते. मग कसं काय कामाला, मला काय एवढं माहीत नव्हतं. अरे म्हणले तुला माहीत नाही, मेन किस्सा तुला माहीतच नाही वाटतं त्यांच्या घरचा. मी असं बसलो समजा ऐकतोय बरं का, इथं चार पाच जण बसल्यात, तिकडं मय जळते, तुला माहीत नाही सांगेन नंतर काय. अरे बाबा त्याची मंडळी नाही ना त्यापाशी राहत, निघून गेली घर सोडून. होय काय, मला नव्हतं का माहीत, म्हणजे होतं ऐकून पण एवढं माहीत नव्हतं मला. म्हणजे कसं मला लय वाईट वाटलं ते, म्हणजे का बाबा बघा लोक एकाबद्दल चांगलं एकाबद्दल वाईट. लोकांचा दोष नाही, लोकांची चूक नाही, चूक आपल्या माणसाची. त्यांनी त्यांचं चांगलं नाव घेतलं, त्यांनी तशी म्हातारी सांभाळली, शेवटपर्यंत आधार दिला, कुठल्या दवाखान्याला कंटाळले नाही ना तिच्या दुखण्याला कंटाळले नाही म्हणून नाव घेतलं. पण आपलंच नाव तसं का घेतलं, कारण जी दिसतंय ती लोक बोलतात. लोकांच्या तोंडाला एकाला हात लावून जमत नाही, पब्लिक आहे, गर्दी शिरलं की धक्का लागतो बाजारात, मग धक्का लागला म्हणून वरडायचं नाही, गप बसायचं. मग मी काय बोललो नाही बाबा त्यांचं. मग कोण कोण आलंय मातीला, जावाय दिसणार आता मला म्हणा येत होतं मी त्यांचं जावं, पण कशाला ऐकून घ्यायचं आपलं काम आहे. लिकी पण दिसेना, विष्णू हाय बाबा, मग हिचं वडील माझा सासरा, पोरग आलंय, मग मंडळी त्याची आली नाही काय, त्याचं त्यांचं त्यांचं चालू होतं. काय एक्स वाय झेड गोष्टी झाल्या, पण मी काय सांगत नाही ती. पण पण ह्या गोष्टी जर मला माझ्या सासूबाई जर चार माणसात बोलणं म्हणजे ऐकायला लागत असल्या तर सासूबाई तुम्ही जर व्हिडिओ बघत असला तर तुमच्यासाठी की आपली जनाची जाऊ द्या, पण मनाची तरी थोडी आपली असन ती धरून कमीत कमी तुम्ही मातीला नव्हता सावडायला तरी यावं अशी माझी विनंती विनंती समजा किंवा आग्रह समजा, कारण आपली सासूबाई गेली या, सासूबाई वारल्या त्या, कमी कमी तिची येऊन दर्शन घेऊन जावा. नाही तुम्हाला कोण अडवणार ना कोण बोलणार ना कोण काय करणार. जर सासूबाई तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असला तर तुम्ही बघा. आणि मी आता बोललो, जर आमची इज्जत ठेवायची असली किंवा लेकरा बाळाची नातवंडाची तुम्हाला वाटत असलं कुठंतरी काहीतरी तर या, इथून मी घेऊन जातो तिथं बघा. जर म्हणते बाबा गेली पण मातेला तरी सून आली सासूच्या, आणि नंतर तुमचं तुम्ही कुठं जायचं तिथं जावा. तर उद्याच्याला आहे सावडायचा कार्यक्रम आणि साव काय म्हणतात ते दहावा आणि सावडायचं एकत्रच घेतलेलं आहे. उद्या आठ वाजता तर इथून आम्ही पहाटे जाणार आहे. तर तिथे गेल्यानंतर बघू आता व्हिडिओ बघून सासूबाई येतात का नाही येत, काय होतंय काय माहीत नाही, पण असा एक प्रसंग झाला मित्रांनो. तर ही जी आजी एवढी जर येऊन गेली, पण ही ज्या दिवशी आय बघितलं, हिच्या तोंडावर हात फिरवला आणि त्या दिवशी जीव सोडला. म्हणजे एखादं आपलं आपुलकीचं माणूस असलं तर त्यासाठी सुद्धा देव वेळ देतो भेटण्यासाठी किंवा काय. आणि बरं झालं आम्हाला पण वाटतं की जाऊन आलो, किंवा एक दिवस जरी लेट केला असता, टिपूर बसला असता हिला का समजा पाहुणं नातं गोतं येऊन गेली पण तू आली का, एवढं तुम्ही लय लांब होता का दिल्ली मुंबईला, जवळच होता की, असं टिपूर पण आपलं नको, मेल्यावर तर कुणी येतं जिथे पण कोण आलं का, म्हणून आम्ही गेलो. हे कर्तव्य असतं हो का, शेवटी म्हातार माणूस आहे, असं काय लय तरुण नाही किंवा कुठं ॲक्सिडेंट नाही असं नाही, जायचंय ती आज ना उद्या एवढं काय नाही, पण एक आपले म्हणून आपुलकी म्हणून लोक नाव ठेवायला त्यांना लय कारणं लागतात. ते आले हो का, ही व्हिडिओ बनवून देत नव्हती म्हणून आज व्हिडिओला लेट झालाय, असा कॅमेरा ठेवून बोलायला लागलं, वरडतीन मध्ये येऊन मोबाईल वडती, म्हणून हिला शेजारच्या घरी ठेवलं होतं, तिथनं आली रांगत हो का दारात नाही बघितलं मध्ये, ही व्हिडिओ बनवून देत नाही ही. तर ठीक आहे, हिच्या आईला समजलंय की बाबा आपल्या सासूबाई ह्या जगामध्ये नाहीत आता, तर कुठनं अपडेट पुचले मला माहीत नाही. तर हिला कॉल आलता, तर त्या कॉलवरती म्हणल्यात की बाबा मला यायचंय सावडायला, तर तुम्ही जात असला तर तुमच्याबरोबर मी येणार, तुमचा सपोर्ट असला तर. तर काय एक सोय गोष्टी आमच्यात झाल्यात आता बोलणं, तर ते बघायचं असलं तर उद्याच्याला बघा ब्लॉगमध्ये. ठीक आहे. तर वाईट वाटलं ह्या गोष्टीचं की बाबा जीव तळमळून तळमळून गेला. लोक अशी बोलली. गेलो मातीला दाजी मी आलो, फॅमिली नाही नेता आलं तर उद्या सावडायला घेऊन जाईल. तर ठीक आहे, चला. सासूबाई काय बोलल्या काय नाही ती प्रियंकाच्या चॅनेलला तुम्ही बघा, प्रियंका वाघमारे ब्लॉग ह्यावरती प्रियंका सांगा तिची आई काय बोलली. मी माझ्या चॅनल सांगत नाही, ह्या दोघींचं काय बोलणं झालंय, येणार आहेत. तर चला बाय. काय बोलायचं आहे तुला? हा आजी काय म्हणत होते तुला?
आजी बोलत नव्हतं, बोलायचेच नव्हतं असं हात केला, हात धरला.
आणि तिथली लोक एवढी पण म्हणली म्हातारीचा घसा गळा मग एखाद्या बंद होतो ना, शेवटपर्यंत स्पष्ट बोलत होता, आवाज होता बाबा चांगला. ही पण मी माणसात ऐकलं बरं का शेवटपर्यंत. थांबय बाबा म्हणायचे दुखतंय. दोघी दोघी लिखी तुम्हाला सांगतो, आज त्यांचं पोरग नव्हतं जवळ, म्हातारी तळमळत होती, जीव जात होता, पण दोन्ही दोन्ही लिकी हातपाय चोळत होत्या, तेल लावत होत्या मरेपर्यंत लास्ट क्षणापर्यंत.
थांब.
म्हणून पोरापेक्षा लिकी पुरी जन्माला येणं लय चांगलं मित्रांनो. मी स्वतः डोळ्याने बघितलंय.
दोन्ही दोन्ही पण आत्या महिनाभर तिथंच होत्या.
आणि एवढं होतं तरी एवढं वय झालंय, जाणार आहे मरणार आहे हे माहीत असून सुद्धा पुरी मोठ्या मोठ्याने रडत होत्या की काहीतरी किस्सा झाला. चला जाऊ द्या.